हॅलो, नमस्कार. P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण राजस्थानी स्पेशल मसाला बाटी बनवणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ एका ताटामध्ये किंवा अशा छोट्याशा टोपलीमध्ये घ्यायचं, म्हणजे ते मळण्यासाठी सोपं जाईल. त्यामध्ये अर्धा वाटी रवा घालायचा. रवा येथे जाड वापरायचा. त्याचबरोबर एक चमचा ओवा हातावर क्रश करून यामध्ये घालायचा. त्याचबरोबर तीन मोठे चमचे तूप घालायचं. या तुपाऐवजी तुम्ही तेल अजिबात वापरू नका. यामध्ये तूपच घातलं जातं आणि तुपाचा फ्लेवर खूप छान लागतो. त्याचबरोबर बाटीही खूप छान बनून तयार होते. त्याचबरोबर अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा व हे मोहन छान पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं. पूर्ण पिठाला तूप लागलं गेलं पाहिजे. ही राजस्थानी स्पेशल बाटी खायला खूप छान अप्रतिम अशी लागते. यापुढे समोसा कचोरी पूर्ण फिकं आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. एकदम मऊही नाही आणि घट्टही नाही, मीडियम असा बनवून घ्यायचा, कारण यामध्ये रवा आहे. रवा भिजल्यानंतर छान असा फुगतो. नंतर बऱ्यापैकी हे पीठ घट्ट होणार आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिट रेस्टसाठी ठेवू. मसाला बाटी म्हणल्यास मसाला तर आलाच. त्यासाठी मी इथे सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत व एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे एका खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ. खलबत्त्याच्या ऐवजी तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता. हे एकदम छान बारीक करून घ्यायचं. यामध्ये आता एक चमचा धने घालायचे व त्याचबरोबर एक चमचा सोप घालायची. परत हे छान बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं. सोप घातल्यामुळे मसाल्याचा खूप छान वास येतो व खाण्यासाठी खूप छान लागते. इथे एका कढाईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडली की दोन चिमूट हिंग घालायचं व यामध्ये आपण बनवून घेतलेला हिरवी मिरची व अद्रकचा मसाला घालायचा. मसाला एक मिनिटभर छान परतवून घ्यायचा. एकदम याला करपू द्यायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. यामध्ये आता सुके मसाले घालू. सुक्या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्ही यामध्ये काळी मिरी पावडरही घालू शकता, त्याचबरोबर जिरे धना पावडर घालू शकता, पण मी ते सुके घातलेले आहेत त्यामुळे ते घातलेले नाहीत. आता यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे. बटाटे मी अगोदरच उकडून साल काढून ठेवले होते. ते हातानेच मॅश करून यामध्ये घालायचे व छान मिक्स करून घ्यायचं. बटाटे छान मऊ शिजलेले पाहिजे.
यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडरही घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. हे अगदी कंपल्सरी आहे. गरम मसाला व चाट म मसाल्यामुळे याला खूप छान चव येते. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. यामध्ये सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची व परत एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे आपला बाटी बनवण्यासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. आता याला एक दोन तीन मिनिट असंच गॅसवर ठेवायचं, जेणेकरून तो छान गरम झाला पाहिजे. दोन तीन मिनिटानंतर गॅस बंद करायचा. हा मसाला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा. हा मसाला बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतो. इथे पीठही छान मऊ झालेलं आहे. परत याला एक दोन तीन मिनिट मळून घ्यायचं. यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे हे आता छान घट्ट झालेलं आहे. याला एक ते दोन मिनिट मळून घ्यायचं, म्हणजे ते छान असं मऊ होतं. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. अगदी लिंबाच्या साईज एवढा गोळा घ्यायचा. याला हाताने मी दाखवते याप्रमाणे छान गोल करून आपण जसे पराठे बनवण्यासाठी मसाला भरून घेतो त्याच पद्धतीने यामध्ये मसाला भरून घ्यायचा. मसाला भरून व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हा गोळा फुटणार नाही. बंद करते वेळेस व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. सेम असा छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, हाताने छान गोल करून यामध्ये मसाला भरून घ्यायचा व गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून त्यातील मसाला हा बाहेर येणार नाही. इथे दाखवल्याप्रमाणे सर्व बाटी याच पद्धतीने बनवून घ्यायच्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे मी सहा ते सात अशा बाट्या बनवून तयार केलेल्या आहेत. आता याला चाकूच्या मदतीने अशा चिरा द्यायच्या. सर्व बाट्यांना याच पद्धतीने चिरा देऊन घ्यायच्या. इथे सर्व बाट्यांना चिरा देऊन झालेल्या आहेत. आता याला भाजण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये प्रत्येकामध्ये तूप घालायचं. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही या त्यामध्ये ह्या बाट्या बनवून घेऊ शकता.
पण माझ्याकडे ओव्हन नाही आहे, त्यामुळे मी या आप्पे पात्रामध्ये बनवून घेत आहे. एक एक बाटी व्यवस्थित अशी ठेवायची. गॅसची फ्लेम येथे लो ठेवायची, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर बाटी वरून करपते व आतमध्ये कच्ची राहू शकते. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. याला भाजण्यासाठी तेरा चौदा मिनिट लागतात, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे हे छान कुरकुरीत होईपर्यंत अशा भाजल्या जातात. येथे पाहू शकता भाजल्यानंतर बाटी छान अशी फुलत आहे. याला दोन्ही बाजूने तूप लावून व्यवस्थित आलटून पालटून भाजून घ्यायचं. दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. बाटी बनवतेवेळी भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. एकदम लो गॅसवर दहा ते पंधरा मिनिट याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. अशा प्रकारे गोल फिरवत सर्व बाजूने याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. बाटी भाजल्यानंतर इथे पाहू शकता याचा रंग अगदी छान असा आलेला आहे. जेव्हा बाटी व्यवस्थित भाजली जाते तेव्हा त्याला अशा पद्धतीचे क्रॅक पडायला लागतात, तेव्हा समजायचं की बाटी एकदम छान व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. बाटीला भेगा पडेपर्यंत याला भाजून घ्यायचं. इथे छान अशा व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही बाटी ट्रेडिशनली तर तुपासोबत खाल्ली जाते, अगदी तुपामध्ये याला डीप करून खाल्लं जातं, पण तुम्ही याला हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता किंवा असंचही खाल्ली तरी खूप छान अप्रतिम अशी लागते. एकदा नक्की बनवून पहा. एकदा बनवल्यास तुम्ही समोसा कचोरी अजिबात खाणार नाही, दरवेळेस ही बाटीच बनवून खाणार. पावसाळ्यामध्ये एकदा तरी ही मसाला बाटी नक्की बनवून पहा. ही मसाला बाटी तुम्ही चहासोबत स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता, त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्येही बनवू शकता. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. इथे आपली मसाला बाटी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.